राजकीय प्रतिक्रिया समोर येत आहे, त्या सुद्धा आपण बघूया.
जय हिंद असं अगदी दोन शब्दात अत्यंत महत्त्वाचं ट्विट अजित पवार यांनी केलेलं आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि संरक्षण मंत्री यांचीही ट्विट आपण बघितलेली आहेत. देशासाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा. एक एक ट्विट आपल्यापर्यंत येतात. आदित्य ठाकरे म्हणतात सर्व प्रकारच्या दहशतवादाचा खात्मा झाला पाहिजे. खरं आहे हे, दहशतवादाचा खात्मा करण्यासाठी म्हणून भारतानं हा बदला घेतलेला आहे. लष्करानं विजयी ट्विट केलेले आहे. लष्कर काय ट्विट करते बघूया आपण. एक व्हिडिओ विजयाचा ट्विट केलेला आहे लष्करानं.
The burden of my brothers and sisters' pain.
अत्यंत महत्त्वाचा आणि प्रत्येक भारतीयासाठी अभिमानास्पद असा हा व्हिडिओ म्हणावा लागेल.
So I'll find you. You can hide in the distance between shadow and dust, but I'll strike you down when you betray our trust. So I'll find you. That's my job. That's my mission. That's my promise. I'll find you. I'll find you through the dust and the storm.
खरं तर गूजबम्प, अंगावर काटा आणणारा हा व्हिडिओ म्हणावा लागेल. भारतीय लष्कराकडून हा व्हिडिओ जो आहे तो ट्विट करण्यात आला. पुन्हा एकदा आपण हा व्हिडिओ बघूयात, कशा प्रकारे कारवाई झाली आहे ते दाखवण्याचा प्रयत्न.
The burden of my brothers and sisters' pain. So I'll find you. You can hide in the distance between shadow and dust, but I'll strike you down when you betray our trust. So I'll find you. That's my job. That's my mission. That's my promise. I'll find you.
तर वायुसेनेनं हा वज्रप्रहार केलेला आहे आणि त्याचाच विजय व्हिडिओ लष्कराकडून या ठिकाणी प्रसारित करण्यात आलेला आहे. दहशतवाद्यांना ठेचून मारलेला आहे. नऊ ठिकाणी दहशतवादी तळ उद्ध्वस्त केलेली आहेत भारतानं.
मोठी बातमी येते समोर, ती देखील आपण बघूयात. Operation Sindoor संरक्षण मंत्र्यांनी आढावा आता घेतलेला आहे. तिन्ही सेना प्रमुखांसोबत राजनाथ सिंह हे चर्चा करताना दिसत आहे. राजनाथ सिंह यांनी सद्यस्थितीची माहिती घेतली आहे, परिस्थितीचा आढावा घेतलाय. लष्कर, हवाई दल आणि नौदल प्रमुखांसोबत त्यांनी संवाद आता साधला असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. पुन्हा एकदा आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून सविस्तर खरं तर कोणकोणत्या ठिकाणी हल्ला झालेला आहे त्या संदर्भात माहिती घेतोय. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे मुझफ्फराबाद, गुलपूर, सियालकोट आणि मुरिदके शिवाय Bahawalpur, कोटली, भीमबर आणि चक अमरू या ठिकाणी हा हल्ला झालाय.
कशा पद्धतीने हल्ला केला त्याची माहिती आपल्याला दहा वाजताच्या पत्रकार परिषदेमध्ये मिळणार आहे. मात्र Bahawalpur विषयी बोलायला गेलं तर या ठिकाणी अडीचशेच्या आसपास दहशतवादी होते आणि तिकडे मुजफ्फराबादमध्ये सुद्धा शंभरहून अधिक दहशतवादी या एअर स्ट्राईकच्या वेळेला उपस्थित होते. जर भारतानं हवाई हल्ला केला आणि त्यामध्ये जर हे सगळे दहशतवादी ठार झाले असतील तर ही दहशतवाद्यांना ठेचलेलं आहे आणि अत्यंत महत्त्वाची कारवाई, महत्त्वाचा स्ट्राईक भारताच्या लष्कराकडून करण्यात आलेला आहे. भारतीय लष्कराला फ्री हँड दिल्यानंतर अक्षरशः अगदी शांततेत हा सगळा प्लॅन तयार करण्यात आला आणि अशा पद्धतीनं पुन्हा एकदा मुजफ्फराबाद, गुलपूर, सियालकोट, मुरिदके, Bahawalpur, इकडे कोटली, भिंबर आणि चकमरू या ठिकाणी भारतानं क्षेपणास्त्र डागली. एवढंच नाही तर भारतानं पाकिस्तानची दोन विमानही पाडली आहेत. जे एफ सेव्हन्टीन आणि एफ सिक्स्टीन ही दोन विमानही भारतानं पाडलेली आहेत.
अगदीच आपण मात्र Operation Sindoor नेमकं झालंय कसं ते सुद्धा जाणून घेऊयात. यामध्ये आपण पाहतोय पाकिस्तानी आणि पीओके या ठिकाणी हा हल्ला झालाय. भारताकडून पाकिस्तानचे नऊ दहशतवादी तळ जे आहेत ते उद्ध्वस्त करण्यात आलेले आहे. पाकिस्तानमध्ये भारतीय सैन्याकडून Operation Sindoor हे राबवण्यात आलेलं आहे. कोणकोणत्या ठिकाणी ते आपण Saam टीव्हीच्या माध्यमातून बघितलं. मात्र मध्यरात्री एक ते दीडच्या दरम्यान ही अतिशय मोठी कारवाई भारतीय सैन्यानं केली. पाकिस्तान आणि पीओके मधील दहशतवादी तळांना आता लक्ष्य करण्यात आलेलं आहे. या हल्ल्यामध्ये जैश ए मोहम्मदच्या पन्नास लोकांचा या ठिकाणी पन्नास दहशतवाद्यांचा कमांडरचा खात्मा सुद्धा झाला असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. मसूद अझहर, हाफिज सईदच्या ठिकाणांवरती यशस्वी हल्ले जे ते आता करण्यात आलेले आहेत. दहशतवादी मसूद अझहरच्या चार मदरशांवरती आता हा हल्ला झालेला आहे. आणि या दरम्यान आपण जर बघितलं तर आंतरराष्ट्रीय बॉर्डर पार न करताच लष्करानं ही कारवाई केलेली आहे. अर्थातच पाकिस्तानची सीमा जी आहे ती भारतानं उल्लंघन उल्लंघन त्याचं केलेलं नाही. भारताकडून सर्व मित्र देशांना हल्ल्याची माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे. रशिया असेल, अमेरिका असेल, युएई असेल, ज्या देशांनी खरं तर